common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
चिरंजीव फजल पठाणचे थैलेसीमिया ऑपरेशनसाठी मदतीचे आवाहन. आपला एक एक रुपया या बालकाच्या भावी आयुष्यासाठी मोठ्या मोलाचा ठरेल. छत्रपती संभाजीनगर येथील गारखेडा परिसरातील चिरंजीव फजल फेरोज खान पठाण हा 12 वर्षीय बालक 4 महिन्याचा असताना गेल्या 11.5 वर्षांपासून थैलेसीमिया आजाराने ग्रस्त आहे. दर 15-20 दिवसांनी त्यास बाहेरून रक्त द्यावे लागत आहे. मात्र आता डॉक्टरांनी त्याच्या ऑपरेशनसाठी जवळपास 40 लाखांचा खर्च अपेक्षित असल्याचे सांगितले आहे. सदरील कुटुंब हे अत्यंत गरीब असून त्यांच्याकडे इतकी मोठी रक्कम येणे शक्य नाही. करिता समाजातील दानशूरांनी यासोबतच ज्यांना शक्य आहे अशा मान्यवरांनी सोबत दिलेल्या QR code स्कॅनरवर अथवा रुग्णाच्या खात्यावर यथाशक्ती जी काही मदत करता येईल ती जरूर करावी. आपला एक एक रुपया या बालकाच्या आयुष्यासाठी मोठ्या मोलाचा ठरू शकेल अशी विनंती या बालकाच्या पालकांनी केली आहे.
ट्रांसप्लांट बताया हुआ है इसका, बोन मैरो का ट्रांसप्लांट. इसका आयरन कम करने के वास्ते इसके इंजेक्शन चालू है. इंजेक्शन से आयरन कम करेंगे और इसका ऑपरेशन समझो आयरन के कम होने के बाद बताया और इसका खर्चा आ रहा है हमको 30 से 40 लाख रुपए और हमारी मदद कर. हम इसको ब्लड लगा रहे हैं. इसको महीने में दो टाइम ब्लड लगाना पड़ता है, हर 15-20 दिन में इसको ब्लड लगाना पड़ता है और इसका ब्लड हम ये 4 महीने का था तब से लगा रहे हैं और ये 12-13 साल का हो चुका है, तब से हम ब्लड लगा रहे हैं और दवाई गोली का भी खर्च हमको बहुत आता है, इसलिए हमारी जितनी हो सके इतनी मदद कर.
अस्सलाम वालेकुम. ये फजल भाई है, फेरोज भाई के बच्चे. इनको थैलेसीमिया बोल के एक बीमारी है. 4 महीने के थे जब से इनको खून चढ़ाते. अब इनकी उम्र 14 साल हो चुकी है. इनको हर 15 दिन में खून चढ़ाना पड़ता. इनका लास्ट इलाज ये है, बोन मैरो ट्रांसफर, जिसके लिए 30 से 40 लाख रुपए खर्चा आ रहा है. इनके वालिद साहब मजदूरी करते, इतना खर्चा इनसे हो रहा नहीं, तो सब साथी से दरखास्त है कि इनके लिए तआवुन करें. ये जो स्कैनर दिया गया है, इस पे सब साथी स्कैन करें और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.
तथा अधिक संपर्कासाठी बालकाचे पालक फेरोज खान जावेद खान पठाण यांनी आपला भ्रमणध्वनी क्रमांक 9284064278 देखील दिला आहे. करिता यथाशक्ती जे काही शक्य आहे ती आवश्यक मदत करावी अशी नम्रतेची विनंती आहे. वृत्तप्रसिद्धी सहयोग समता मीडिया सर्व्हिसेस, श्रीरामपूर.